नमस्कार, Mahaenews मध्ये आपलं स्वागत आहे. मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी आता मोदी आणि शहा मुक्त भारत करण्याची घोषणा नुकतीच केली आहे. या अनुषंगाने मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेमकी भूमिका काय आहे आणि त्यांनी सध्या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये ही नेमकी रणनीती काय आहे याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पिंपरी चिंचवडचे मनसेचे शहर प्रमुख आणि महापालिकेचे गटनेते सचिन चिखले हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी याबाबत सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी सचिन चिखले, शहराध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. खरं तर अख्ख्या महाराष्ट्रभर मोदी मुक्त भारत यांचा नारा ज्यांनी कोणी पहिल्यांदा दिला असेल तर माझे सन्माननीय राजसाहेब ठाकरे. आम्ही सर्व मनसैनिक त्याप्रमाणे कामाला लागलेलो आहोत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची बांधणी एकदम उत्तम प्रकारे चाललेली आहे. आज आपण पाहतोय की नरेंद्र मोदी असेल किंवा अमित शहा असेल, यांनी केलेली संपूर्ण भारताची दैनंदिन अवस्था आणि त्याचप्रमाणे गेले 5 वर्ष सेना आणि भाजपची चाललेली मारामारी आणि अचानक चाललेली युतीची लहर ही कुठं नागरिकांच्या मनामध्ये खुपत आहे. आपण जर पाहिलं ना शिवाजी महाराजांचं स्मारक तयार झालं, ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक तयार झालं, ना राम मंदिर झाला, ना 15 लाख रुपये मिळाले, ना काळे धन परत आला, ना दाऊदला आणलं, ना माल्याला आणलं, ना मोदीला आणलं. ही सगळी लोकं भारताचा पैसा घेऊन कुठंतरी पळून गेलेली आहेत. न रोजगार मिळाला, ना गंगा नदी साफ झाली, ना स्त्रियांवरचे अत्याचार थांबले, ना स्मार्ट सिट्या झाला, ना बुलेट ट्रेन झाली, ना दहशतवाद थांबला. अशा असंख्य आश्वासनं नरेंद्र मोदींनी दिली आणि ती आश्वासनं कुठेही म्हणजे पूर्ण झालेली दिसत नाही आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी, महाराष्ट्रभर जर मोठ्या प्रमाणात ह्या 5 वर्षामध्ये पाहिलं तर शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात आत्महत्या झालेल्या आहेत. न पेट्रोल स्वस्त झालं आहे, ना सिलेंडर स्वस्त झाला आहे, ना अच्छे दिन आले, ना चीन घाबरला आपल्याला, ना डॉलर घसरला. असे असंख्य उदाहरण, असे असंख्य खोटे आश्वासनं नरेंद्र मोदी आणि अमित शहाने दिलेली आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अख्ख्या भारतभर एक दहशतीचं वातावरण उभं राहिलेलं आहे आणि ह्या दहशतमुक्त होण्यासाठी आदरणीय राजसाहेबांनी एक नारा दिला, मोदीमुक्तचा नारा दिला. त्या सर्व राजसाहेबांच्या आदेशाचे पालन करून आम्ही सर्व मनसैनिक पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठ्या जोमाने काम करतोय.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की कालच आमचा आहेर गार्डनला पिंपरी चिंचवड आणि भोसरी अशा असंख्य कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. या मेळाव्यामध्ये सर्वात आम्ही ठरवलेलं आहे की आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की मोदीमुक्त भारत करण्यासाठी मोदी सरकारला ज्या ज्या काही अंगीकृत संघटनांनी सपोर्ट केलेला आहे आणि त्यांचे उमेदवार आहेत त्यांना सुद्धा पाडण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. एकीकडं आता पूर्ण जसे महानगरपालिकेचे इलेक्शन लढवल्या त्याच पद्धतीने आम्ही प्रत्येक उमेदवारांना, ज्या मनसेचे उमेदवार असतील किंवा मनसैनिक असतील, त्यांना आम्ही घरोघरी मोदींनी आतापर्यंत कोणती कोणती कामं केलेली नाही आहेत त्यांचं व्यवस्थितपणे पॅम्पलेट तयार केलेलं आहे. आमचे पॅम्पलेट घरोघरी जातील. लोकांना घरोघरी जाऊन आम्ही पटवून सांगणार आहे की आत्ता सध्या देश हा आर्थिक संकटामध्ये भेटलेला आहे आणि हा देश त्याच्यामध्ये सुटका करायचा असेल तर आपल्याला नक्की मोदीमुक्त भारत करण्याची वेळ आलेली आहे. असंख्य असे उदाहरणं आहेत, ती सर्व उदाहरणं आम्ही लोकांच्या घरोघरी जाऊन पटवून देणार आहोत. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये कमीत कमी 22 ते 30 लाख पॅम्पलेट्स हे लोकांच्या घरोघरी जातील एवढी नियोजन आम्ही केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण पाहताय भोसरी विधानसभा असेल, चिंचवड विधानसभा असेल किंवा पिंपरी विधानसभा असेल, पिंपरी चिंचवड शहरामध्ये राजसाहेबांचे ज्या मुंबईमध्ये झालेल्या सभा, सोलापूरमध्ये झालेल्या सभा असतील, साताऱ्यामध्ये झालेल्या सभा असतील, त्या सर्व पुण्यामध्ये झालेल्या सभा आहे, त्याचप्रमाणे काल पुण्यामध्ये झाले, या सर्व सभेंच्या छोट्या छोट्या ऑडिओ क्लिप्स करून आम्ही चौका चौकामध्ये डिजिटल स्क्रीनद्वारे आम्ही संपूर्ण लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच्यातनं जे काय मतपरिवर्तन होईल, जेवढ्या लोकांचं मतपरिवर्तन होईल त्या सर्व लोकांचं मतपरिवर्तन करायचा प्रयत्न महाराष्ट्र नवनिर्माण सेना करत आहे. 100% आदरणीय राजसाहेबांनी मावळ असेल किंवा पिंपरी चिंचवड शहर असेल किंवा पनवेल असेल तर साहेबांनी एक सभा पिंपरी चिंचवड शहरामध्ये नक्कीच सांगितलेली आहे. त्याचं स्थळ अजून फायनल झालेलं नाही आहे. लवकरात लवकर त्याचं स्थळ फायनल होईल आणि 29 तारखेच्या आतमध्ये या बालेकिल्ल्यामध्ये एक सभा आदरणीय राजसाहेबांची होणार म्हणजे होणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी, मेट्रोचंच घ्या, दोन्ही खासदार आहेत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे. ज्यावेळेस मेट्रोचा प्रोजेक्ट आणला त्यावेळेस तो पुणे तो पिंपरीपर्यंतच आला. खरं तर दोन्ही खासदारांनी तो लोणावळ्यापर्यंत न्यायला पाहिजे होता. दोघांची पण बाउंड्री आहे, का लोणावळ्यापर्यंत गेला नाही? पिंपरी ते निगडी आणण्यासाठी आम्हाला आंदोलनं करावी लागली. आणि त्याचप्रमाणे ज्यावेळेस आम्ही आंदोलनं केली, महापालिकेमध्ये सभेमध्ये ठराव पास केले आणि ह्यांनी बॅनर लावले. लक्षात घ्या. दुसरी एक गोष्ट म्हणजे अशी, 40,000 क्यूबी त्यांनी गाळ काढला, त्यापेक्षा जास्तही असेल असं पवना धरणातलं त्यांनी सांगतात की 40,000 स्क्वेअर बी आम्ही गाळ काढला, म्हणजे 40,000 ट्रक गाळ काढला, बरोबर, असं ते आपल्याला सांगतात. परंतु आज जर आपण पाहिलं तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की आजही कपात चालू आहे शहरामध्ये. अजून एक महिना पुढे गेल्यानंतर एक दिवस आड कपात पाण्याची चालू होणार आहे. मग नक्की किती गाळ काढला, आपण किती खरं बोलतो किंवा किती खोटं बोलतोय हे त्यांनी ठरवलं पाहिजे. दोन्ही खासदार आहेत. आमचा निगडीतला पट्टा असेल, रुपीनगरचा पट्टा असेल, तळवडेचा पट्टा असेल, त्याचप्रमाणे देहरोडचा काही भाग असेल. गेले 15 वर्ष आढळराव पाटील एकाच विषयावर मतं मागतात, ते म्हणजे तुमचा रेड झोनची हद्द आम्ही कमी करू. लोकांना खूप खोटी आश्वासनं आढळराव पाटलांनी दिलेली आहेत. एकदा माणूस निवडून आला की पुन्हा या भागामध्ये परत कधी येत नाही. एक 2-4 दिवसामध्ये, एक वर्षातनं एकदा यायचं किंवा वर्षात 2-3 वर्षातनं एकदा यायचं, लोकांना आश्वासनं द्यायची की रेड झोन कमी करू, अनधिकृत बांधकाम आधी करू, शास्तीकर माफ करू, त्याच्यानंतर पुन्हा परत कधी यायचं नाही. शास्तीकर जरी आता माफ झाला असेल तर तो फक्त या पिंपरी चिंचवड शहरातील विरोधकांनी केलेल्या आंदोलनामुळे शास्तीकर हा माफ झालेला आहे. आमदार हा मावळचा आहे, भारतीय जनता पक्षाचा आहे, खासदार हा शिवसेनेचा आहे, दोघांची युती आहे, सत्ता त्यांची आहे. जर सत्ता त्यांची होती तर ह्या 5 वर्षामध्ये तो निर्णय लागलाच पाहिजे होता. कुठेतरी त्यांना ते काम करायचं नव्हतं, कुठेतरी लोकांना भुलवत ठेवायचं होतं, म्हणून त्यांनी ती कामं केलेली नाही आणि तो विषय रेंगाळत पडला. त्यामुळे पिंपरी चिंचवड शहरावर पाण्याची भीषण टंचाई आता भेडसावत आहे. हा मुद्दा कळीचा होता, त्यांनी लवकरात लवकर ह्या विषयाला हात घालून तो मार्गी लावायला पाहिजे होता. शेतकऱ्यांना विश्वासात घ्यायलाच पाहिजे होतं, ते विश्वासात कुठेही घेतलं गेलं नाही आणि अचानक ही शेतकऱ्यांची केलेली आणि किंवा पिंपरी चिंचवड शहराची केलेली ही फसवणूक आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद या पिंपरी चिंचवड शहरामध्ये हळूहळू वाढत चाललेली आहे. आदरणीय राजसाहेबांच्या सभा जर पाहिल्या तर एक मोठा म्हणजे मोठं जनसमुदाय आणि एक मोठी परिवर्तनाची लाट आदरणीय राजसाहेबांच्या वतीने या महाराष्ट्राभर वाढत चाललेली आहे. राजसाहेबांचे मुद्दे असतील हे लोकांना आता कुठेतरी पटत चाललेले आहेत. हे अंधभक्तांना कळत नाहीये, परंतु या पिंपरी चिंचवड शहरामध्ये कमीत कमी दोन्ही खासदारांना 2.5 ते 3 लाख मतदारांपासून वंचित ठेवण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल असं मी तुम्हाला सांगतो.